पहा मुलांनो, आज आपण एक आनंददायी गणितीय खेळ घेणार आहोत. आपल्याकडे आहेत दोन टीम. प्रत्येक टीम मध्ये चार चार विद्यार्थी आहेत. ही टीम आहे राजकन्याची टीम आणि ही टीम आहे गौरव टीम. प्रत्येक टीम मध्ये दोन मुलं आणि दोन मुली आहेत. माझ्याकडे काही चिठ्ठ्या आहेत, यामध्ये मी नऊ पर्यंत अंक लिहिलेले आहेत. या चिठ्ठ्या टाकल्यानंतर प्रत्येक टीम मधला टीमचा प्रमुख एक चिठ्ठी उघडेल, त्यामध्ये जो अंक लिहिलेला असेल ते असेल आपलं उत्तर आणि ते उत्तर येणारे गणित तुम्ही तयार करून सांगायचे. आलं लक्षात काय करायचं ते?
हो.
उदाहरणार्थ पाच हा अंक आला तर तुम्ही पाच उत्तर येणारे बेरीज वजाबाकी अशा प्रकारे गणित तयार करून सांगायचे. प्रत्येक टीमसाठी दोन मिनिटाचा वेळ असेल, त्या दोन मिनिटामध्ये जो जास्तीत जी टीम जास्तीत जास्त गणित सांगेल ती टीम जिंकली. आलं लक्षात?
हो.
करायची सुरुवात.
पाच.
पाच हा अंक आलेला आहे गौरवच्या टीमसाठी आणि हा तुमची वेळ सुरू होती आता.
दोन आणि तीन पाच, चार आणि एक पाच, सहा मधून एक गेला खाली राहिले पाच.
हम्म.
दहा मधून पाच गेले खाली राहिले पाच. पंधरातून दहा गेले खाली राहिले पाच.
वीस मधून पंधरा गेले खाली राहिले पाच.
हम्म.
वीस म
हा
तीस मधून पंचवीस गेले खाली राहिले पाच.
बरोबर. हा आठ गणित झालेत.
सांग ना.
हा सांग आरती, इकडे ये जरा पुढे, दिसती का नाही दिसती काय नाही. हा
चार आणि पाच.
हा बरोबर. हा नऊ.
एक आणि चार पाच.
हम्म दहा,
नऊ मधून चार गेले खाली राहिले पाच.
अकरा,
सात सात मधून दोन गेले खाली राहिले पाच.
सात मधून दोन गेले.
बारा. हा
अकरा
सात मधून
हा
अकरा मधून सहा गेले खाली राहिले पाच.
आठ मधून तीन गेले खाली राहिले पाच.
हम्म हम्म
बा बारातून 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 सात गेले खाली राहिले पाच.
अकरा मधून सहा गेले खाली राहिले पाच.
हा चौदा. हम्म पंधरा,
आठ मधून तीन गेले खाली राहिले पाच.
सोळा,
नऊ मधून चार गेले खाली राहिले पाच.
हम्म सतरा, हम्म
वीस मधून पंधरा गेले खाली राहिले पाच.
सांगितले ते. अठरा,
चाळीस मधून पस्तीस गेले, खाली राहिले पाच.
तेरा मधून आठ गेले, खाली
एकोणवीस.
एको
राहिले पाच.
हा,
एकोणीस मधून दहा गेले, खाली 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 राहिले.
नऊ नाही सांगायचे आपल्याला, पाच सांगायचे. हा.
पन्नास पन्नास मधून पंचेचाळीस गेले, खाली राहिले पाच.
पंधरा म
हा, वीस. हम्म. हा, तुमचं
साठ मधून साठ साठ मधून साठ मधून पंचावन्न गेले, खाली राहिले पाच.
हा एकवीस गणित सांगितले, तुमचा टाइम संपलाय.
आठ.
आठ आठ हा अंक आलेला आहे. हा, तुमची वेळ सुरू होती आता. चला.
सोळा मधून आठ गेले, खाली राहिले आठ.
हम्म.
आठ आणि आठ सोळा.
आठ उत्तर पाहिजे आपल्याला. हा.
बारातून चार गेले, खाली राहिले आठ.
हम्म.
चार तेरातून पाच गेले, खाली राहिले आठ. चार आणि चार आठ.
एक एक जण सांगा. हा, तीन. हा.
तीन. सात मधून एक सात आणि एक आठ.
हम्म.
चार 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 आठ.
हा.
सहा दोन आठ.
दहा मधून
हा हा पाच गणित झाले. हा.
पाच आणि तीन आठ.
हा.
दहा मधून दोन गेले, खाली राहिले आठ.
हा.
नऊ
तेरातून पाच गेले, खाली राहिले आठ.
हम्म.
नऊ मधून एक गेला, खाली राहिले आठ.
हम्म.
वीस मधून बारा गेले, खाली राहिले आठ.
हम्म. दहा. हम्म. हम्म.
अकरा मधून तीन गेले, खाली राहिले आठ.
हम्म.
तेरा तेरा मधून पाच गेले, खाली राहिले आठ.
सांगितले डबल होईल. हा.
चौदा मधून सहा गेले, खाली राहिले आठ.
हम्म.
पंधरा मधून सात गेले, खाली राहिले आठ.
हम्म.
सोळा मधून सोळा मधून आठ गेले.
ते झाले. जैदनी सांगितले सोळातून आठ गेले. हा, तेरा गणित झाले.
सतरा सतरा मधून नऊ गेले, खाली राहिले आठ.
हम्म. चौदा.
वीस मधून चौदा गेले, खाली राहिले आठ.
अठरा मधून अठरा मधून दहा गेले, खाली अठरा अठरा मधून दहा गेले, खाली राहिले आठ.
वीस मधून चौदा गेल्यावर खाली आठ नाही राहत. हम्म. हम्म. पंधरा.
एकोणीस मधून अकरा गेले, खाली राहिले आठ.
हम्म. सोळा.
वीस मधून
हम्म.
तीन बत्तीस मधून
हम्म.
सहा दोन आठ.
हा, झाले.
सांगितलंय सांगितलं.
संपला तुमचा टाइम. एकवीस झाले. एकोणीस, पंधरा, सोळा, सतरा गणित झालेले. राजकन्याच्या टीमने सांगितले सतरा गणित आणि गौरवच्या टीमने सांगितले एकवीस गणित.
सतरा. एकवीस.
कोणती टीम जिंकली सांगा? टाळ्या वाजून आपण अभिनंदन करणार आहोत. राजकन्याच्या टीमने सुद्धा छान प्रयत्न केलाय, त्यांच्यासाठी सुद्धा आपण टाळ्या वाजवणार आहोत.